मुद्रांक शुल्क विभागामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी गट ड पदाच्या जागा निघालेल्या आहेत. या जागा फक्त दहावीच्या बेसवर आहेत. तुमचं किमान शिक्षण दहावी असावं, कमाल शिक्षणाची अट नाही. त्यासाठी तुमचं किमान वय अठरा वर्ष असावं, कमाल वय अडतीस वर्ष असावं. कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना काही सवलत देण्यात आलेली आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे घटक आहेत. त्यासोबत तांत्रिक घटक सुद्धा विचारले जाण्याची शक्यता आहे. त्या परीक्षेमध्ये एकूण प्रश्न आहेत शंभर आणि त्यासाठी दोनशे गुण आहेत. म्हणजे प्रत्येक विषय हा तुम्हाला पंचवीस गुणांना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्याच्यामध्ये टाइम शिफ्ट करता येत नाही, कारण ही परीक्षा सध्या I B P S company घेणार आहे आणि ही कंपनी तुमचा जो मराठीचा वेळ आहे तुम्ही तो मराठीलाच वापरायचा आहे, तुम्ही तो मराठीचा वेळ इंग्रजीला वापरू शकत नाही. आतासाठी जर तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर Maharashtra Academy या ॲपमध्ये उपलब्ध आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोनशे प्लस लेक्चर मिळणार आहेत, तांत्रिक घटकाचे लेक्चर्स आणि नोट्स सुद्धा मिळणार आहेत. आणि या बॅचचा कालावधी सहा महिने आहे. ऑफरमध्ये फक्त दोनशे रुपयात ही बॅच मिळणार आहे. ॲपमध्ये जाऊन तुम्ही ही बॅच नक्की घेऊ शकता. जय हिंद.